सहा एक हजार साठ प्राथमिक शेतकरी व आदिवासी संस्थांना नव्याण्णव हजार सभासद एक हजार सातशे चौतीस कोटी रुपये कर्ज पुरवठा केला आहे. त्यापैकी छप्पन हजार शेतकऱ्यांकडे तेराशे तेरा कोटी रुपये थकीत आहे.
काही गरज
त्यापैकी एक हजार चोवीस कोटी रुपये एम पीत गेले आहे.
तीन वाजता
माझा प्रश्न असा आहे, हे एम पी जाण्याचं कारण गेल्या बऱ्याच वर्षापासून कर्जमाफी व्हावी अशी शेतकऱ्यांची मागणी होती आणि सरकारने सुद्धा कबूल केलं होतं का कर्जमाफी आम्ही करू. त्यामुळे शेतकरी बंधू बऱ्याच वर्षापासून अडचणीत आहे. प्रत्येक वर्षी जर बघितलं तर कांद्याला भाव नाही, मक्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांकडे कोणत्या प्रकारचं उत्पन्न झालं नाही, त्यामुळे ते कर्ज भरू शकले नाही. म्हणून माझी मंत्री महोदयांना एक विनंती, जिल्हा बँकेचे नाशिक जिल्हा बँकेने बरेचशा शेतकऱ्यांच्या जमिनीचे निलाव लावलेले. उदाहरणार्थ माझ्या तालुक्यामध्ये शंभर लोकांचे जवळजवळ निलाव लावलेले. यात ज्ञानेश्वर शेवाळे असल, वाल्मिक गाडगे असतील, बाबूराव कानडे असतील, बाळासाहेब बिवडे असतील, अरुण घोरपडे असतील, हा अशा शेतकऱ्यांचे निलाव लावलेले.
प्रश्न विचारा. प्रश्न
आपण नेहमी म्हणतो भारत हा कृषीप्रधान देश आहे.
प्रश्न विचारा, वेळ थोडा राहिला आपल्याला, संविधानावरती चर्चा तीन वाजता.
प्रश्न प्रश्न माझा असा आहे, पहिला प्रश्न असा आहे, ही निलाव प्रक्रिया आपण थांबवणार आहेत का? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, आमचे शेतकरी पैसे भरायला तयार आहेत, त्यासाठी त्यांना वेळ दिला पाहिजे. ओटीएस पद्धत जी जिल्हा बँकेने उत्तरात म्हटलंय दहा टक्के ओटीएस वर व्याज, दहा टक्के ओटीएस वर व्याज जर दिलं तर एक दहा हजार रुपये घेतले तर दहा वर्षात साधारण त्याचे एक लाख रुपये होता. तर त्या शेतीची किंमत सुद्धा एक लाख रुपये होत नाही सभापती महोदय. त्यामुळे ती शेती विकून सुद्धा कर्ज भरवलं जाणार नाही, म्हणून कर्जमाफी झाली नाही.
सन्माननीय सदस्य प्रश्न विचारा, वेळ थोडा राहिलाय.
त्यामुळे प्रश्न प्रश्न माझा पहिला विचारला आहे, हे निलाव प्रोसेस थांबवणार आहात का? पहिला प्रश्न. ओटीएस ओटीएस देणार तर नॅशनलाइज बँकेप्रमाणे ओटीएस करणार आहात का? आताच एक हायकोर्टाचा निर्णय लागलाय, दहा हजार रुपये जर घेतले तर पंधरा हजार पंधरा हजारात ते मिटवता.
प्रश्न विचारून आपल्याला उत्तर घ्यायचंय, तीन वाजता संपवायचंय.
हो, तर माझी विनंती, ओटीएस स्कीम लावत असताना कमी व्याजदर लावणार का?
प्रश्न विचारा. संविधानामुळे वेळ मागे पुढे होणार नाही.
हो, ठीक.
सभापती महोदय, सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य सन्मान्य किशोरजी दराडे यांनी महाराष्ट्र विधान परिषद नियम एकशे एक अन्वये या ठिकाणी नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेबद्दल लक्षवेधी सूचना उपस्थित केलेली आहे. आपणास माहिती देऊ इच्छितो की नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये एकंदरीत एक हजार एकोणपन्नास प्राथमिक शेती व आदिवासी संस्थांमार्फत जवळजवळ नव्याण्णव हजार शेतकऱ्यांना एक हजार सातशे चौतीस कोटी रुपयाचा शेती कर्ज पुरवठा आपण या ठिकाणी केलेला आहे आणि यापैकी छप्पन हजार सातशे सत्त्याण्णव थकबाकीदार थकबाकीदार सभासदांकडे एकूण नऊशे ब्याण्णव कोटी आणि त्याच्यावरचं व्याज एक हजार तीनशे तीन कोटी अशी जवळजवळ दोन हजार दोनशे पंच्याण्णव कोटी रुपयाची थकबाकी त्या ठिकाणी प्रलंबित आहे. याच्यापैकी बत्तीस हजार आठशे अठ्ठ्याण्णव शेतकरी थकबाकीदार सभासदांकडे कलम एकशे एक अन्वये आपल्याकडे दाखले प्राप्त झालेले आहे. आपणास सांगू इच्छितो की या ठिकाणी नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा परवाना रद्द होऊ नये, त्या बँकेचा परवानाच रद्द होईल जर का एवढी आपण रिकव्हरी पेंडिंग ठेवू तर त्या बँकेचा परवाना त्या ठिकाणी रद्द होऊ शकतो. त्याच्यामुळे बँकेत सेक्शन अकरा एक ची पूर्तता करण्यासाठी आवश्यक असलेला कृती आराखडा मंजूर होण्यासाठी जी लक्षांक आपल्याला पूर्तता करायची आहे लक्षांकाची, ते दहा लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे बासष्ट वैयक्तिक ठेवीदार, बावन्न नागरी बँकांचे पैसे, पतसंस्था व इतर सहकारी संस्था तेवीस हजार तीनशे पंधरा अशा एकूण दहा लाख सत्त्याण्णव हजार आठशे एकोणतीस ठेवीदारांचे दोन हजार सत्याहत्तर कोटी ठेवी परत करण्याची मागणी देखील त्या ठिकाणी होते. म्हणून याच्याकरता बँकेने ओटीएस ची योजना त्या ठिकाणी चालू केली आणि या ओटीएसच्या योजनेतून पीक कर्जाकरिता आठ टक्के आणि मध्यम मुदत कर्ज दहा टक्के व्याजदराने थक तारखेपासून व्याज सवलत त्या ठिकाणी ऑलरेडी दिलेली आहे. आणि हे काही लोकांचे लिलाव जे त्या ठिकाणी दराडे साहेब सुरू आहे हे काही डायरेक्ट लिलाव त्या ठिकाणी केले नाही. शेवटी त्या ठिकाणी पैसे ज्यांचे आहेत ते देखील शेतकरी आहे आणि हे पैसे त्या ठिकाणी मिळाले पाहिजे म्हणून पहिल्यांदा तीन तीन वेळा नोटीस देण्यात आल्या. नोटीस दिल्यानंतर देखील त्यांनी जेव्हा मान्य केलं नाही तेव्हा ही बाकी लोकांचे पैसे देण्याकरताच आपण त्या ठिकाणी ही वसुली त्या ठिकाणी सुरू केलेली आहे.
सदाभाऊ खोत, सदाभाऊ खोत एक स्पेसिफिक प्रश्न विचारा, त्याच्यानंतर शेवटी तुम्ही.
सभापती महोदय, मुळात.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.